नमस्कार मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव सुरू झालेला आहे. आचारसंहिता देशामध्ये लागलेली आहे. एकूण सात टप्प्यांमध्ये होणारे मतदान आणि चार जूनला होणारा महाफैसला, हे सगळ्या बातम्या आपण बघत आहातच. परंतु या बातम्यांमध्ये काही मजेशीर किस्से सुद्धा आपल्याला ऐकायला भेटणार आहे. नेमका असाच एक किस्सा घेऊन आलेलो आहे मी तुमच्यासमोर. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आपल्याकडे खूप सगळे मतदार आहेत आणि या मतदारांमध्ये वेगवेगळे वय ग्रुप तर आहेच आणि या प्रत्येक वय ग्रुपानुसार, एज ग्रुपनुसार वेगवेगळे मतदार आहे. परंतु सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट कोणती, तर आपल्या देशामध्ये शंभर पेक्षा जास्त वय असलेले लोक मतदान करतात आणि या वेळेला असे लोक मतदान करणार आहेतच, पण यांची संख्या नेमकी किती, तर जाणून घेऊया या लोकांची संख्या. तर जाणून घेऊया किती लोक शंभर पेक्षा जास्त आहे, शंभरी गाठलेले आहे आणि मतदान करणार आहे, तर ते आहेत दोन लाख अडोतीस हजार सातशे एक्क्याण्णव, म्हणजे साधारणतः अडीच लाखांच्या आसपास लोक, शंभरी गाठलेले लोक या लोकोत्सवामध्ये सहभागी होणार आहे, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होणार आहे आणि आपलं अमूल्य मतदान ते करणार आहेत. तर मित्रांनो, असे लोक जर आपल्या आसपास असतील तर कौतुकाने त्यांच्यासोबत मतदान केंद्रावर जा, त्यांना मदत करा आणि आपल्या लोकशाहीला बळकट करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजून असेच मजेशीर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.